श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 106वा सर्ग वाचूया. असे अर्थयुक्त वचन बोलून जेव्हा श्रीराम गप्प बसले तेव्हा धर्मात्मा भरताने मंदाकिनीच्या तटावर प्रजावत्सल धर्मात्मा श्रीरामांना अशी एक विचित्र गोष्ट सांगितली. तो म्हणाला, शत्रुदमन रघुवीर, ज्या जगतात असे आपण आहात तसं दुसरं कोणी आहे का? आपणास कोणतंच दुःख व्यथित करीत नाही. कोणतीही प्रिय गोष्ट असली तरी ती आपल्या मनास हर्षोत्फुल्ल करू शकत नाही. वृद्ध पुरुषांकडून सन्मानित होऊनही आपण त्यांना संदेहाच्या गोष्टी विचारता. ज्याप्रमाणे मरण पावलेल्या जीवाचा त्याच्या शरीराशी कोणताच संबंध राहत नाही, त्याचप्रमाणे जिवंत असतानाही जो संबंधरहित होतो त्याला वस्तूच्या अभावानं रागद्वेष उरत नाही. त्याचप्रमाणे ती प्राप्त होताच मनुष्य रागद्वेषानं शून्य होत नाही. ज्याला अशी विवेकयुक्त बुद्धी प्राप्त झाली आहे तो संताप कशासाठी करील? नरेश्वर, ज्या आपणास आत्मा व अनात्मा यांचं ज्ञान आहे ते संकटात सापडताच विषाद करीत नाहीत. रघुनंदन, आपण देवांप्रमाणे सत्वगुणानं संपन्न महात्मा, सत्यप्रतिज्ञ, सर्वज्ञ, सर्वसाक्षी आणि बुद्धिमान आहात. अशा उत्तम गुणांनी युक्त व जन्ममरणाच्या रहस्यास जाणणाऱ्या आपणापाशी असहाय्य दुःख येऊ शकत नाही. जेव्हा मी परदेशात होतो त्यावेळी नीच विचार करणाऱ्या माझ्या मातेनं माझ्यासाठी जे पाप केलं आहे ते मला अभिष्ट नाही. म्हणून आपण तिला क्षमा करून माझ्यावर प्रसन्न व्हावं. मी धर्माच्या बंधनानं बांधलो गेलो आहे, म्हणून मी या पाप करणाऱ्या व दंडनीय मातेस कठोर दंड देऊन मारू शकत नाही. ज्याचं कुल व कर्म दोनही शुभ होते त्या महाराज दशरथांपासून उत्पन्न होऊन धर्म व अधर्म यांना जाणूनही मी मातृवधरूपी लोकनिंदित कर्म कसं करू? महाराज माझे गुरु, श्रेष्ठ यज्ञकर्म करणारे मोठे वृद्ध राजा, पिता, देव आहेत. आता ते यावेळी परलोकवासी झाले आहेत, म्हणून या भरलेल्या सभेत मी त्यांची निंदा करीत नाही. धर्मज्ञ रघुनंदन, असा कोण पुरुष मनुष्य आहे की जो धर्मास जाणूनही स्त्रीचं प्रिय करण्याच्या इच्छेनं असं धर्म व अर्थ यांनी रहित हीन कुत्सित कर्म करील? लोकात एक प्राचीन किंवदंती आहे की अंतकाळी सर्व प्राणी मोहित होतात, त्यांची बुद्धी नष्ट होते. राजा दशरथांनी असं कठोर कर्म करून त्या किंवदंतीस सत्यता प्राप्त करून दिली आहे.
पिताजींनी क्रोध, मोह आणि साहस यामुळं ठीक समजून जे धर्माचं उल्लंघन केलं आहे ते आपण बदलून पाहावं, त्याचं संशोधन करावं. जो पुत्र पित्यानं केलेली चूक ठीक करतो तोच या लोकी उत्तम संतान मानला जातो. जो त्याच्यापेक्षा वेगळं वर्तन करतो तो पित्याचं श्रेष्ठ संतान नाही. म्हणून आपण पित्यास योग्य असं संतान बनावं. त्याच्या अनुचित कर्माचं समर्थन करू नये. त्यांनी यावेळी जे काही केलं आहे ते सर्व धर्माच्या सीमेबाहेरचं आहे. जगतात धीर पुरुष आणि निंदाच करतात. कैकई, मी, पिताजी, सुहृदगण, बंधुबांधव, पुरवासी, राष्ट्राची प्रजा या सर्वांचं रक्षण करण्यासाठी आपण माझ्या प्रार्थनेचा स्वीकार करावा. कुठं वनवास आणि कुठं क्षात्रधर्म, कुठं जटाधारण व कुठं प्रजेचं पालन, असं परस्परविरोध कर्म आपणास करू नये. महाप्राज्ञ, क्षत्रियासाठी पहिला धर्म हा आहे की त्याचा राज्यावर अभिषेक व्हावा. त्यामुळं तो प्रजेचं नीट प्रकाराने पालन करू शकेल. असा कोण क्षत्रिय असेल की जो प्रत्यक्ष सुखाच्या साधनाभूत प्रजापालनरूप धर्माचा परित्याग करून संशयात स्थित सुखाच्या लक्षणानं रहित भविष्यात फल देणाऱ्या अनिश्चित धर्माचं आचरण करील? जर आपण क्लेशसाध्य धर्माचं आचरण करू इच्छिता तर धर्मानुसार चारही वर्णांचं पालन करण्याचे कष्ट घ्यावेत. धर्मज्ञ रघुनंदन, धर्माचे ज्ञाते पुरुष चारही आश्रमात गृहस्थ धर्मास श्रेष्ठ मानतात. मग आपण त्याचा परित्याग करण्याची इच्छा का करता? मी शास्त्रज्ञान आणि जन्मजात वय या दोनही दृष्टींनी आपणापुढं बालक आहे. मग मी आपण असताना वसुधेचं पालन कसं करू? मी बुद्धी आणि गुण या दोनही बाबतीत हीन आहे, बालक आहे. माझं स्थान आपणासमोर अगदी लहान आहे. मी आपणाशिवाय जीवन धारण करू शकत नाही. राज्याच्या पालनाची गोष्ट तर आणखीनच दूर. धर्मज्ञ रघुनंदन, पित्यांचे हे राज्य श्रेष्ठ व निष्कंटक आहे. म्हणून आपण बंधुबांधवांसह स्वधर्मानुसार त्यांचं पालन करावं. मंत्रज्ञ रघुवीर, मंत्र्यांचे ज्ञाते वसिष्ठ आदी सर्व ऋत्विज आणि मंत्री, सेनापती, प्रजा आदी सर्व इथं उपस्थित आहेत. हे सर्व लोक इथंच आपणास अभिषेक करतील. आमच्याकडून राज्याभिषेक झाल्यावर आपण मरुद्गणांनी अभिषिक्त झालेल्या इंद्राप्रमाणे वेगपूर्वक सर्व लोकांना जिंकून प्रजेचं पालन करण्यासाठी अयोध्येस चलावं. इथं तिथं देव, ऋषी, पितर यांचं ऋण चुकवून, दुष्ट शत्रूंचं नीट प्रकारे दमन करून आणि मित्रांना त्यांच्या इच्छेनुसार वस्तूंचे दान करून तृप्त करावं आणि आपणासच मला अयोध्येस धर्माची दीक्षा द्यावी. आर्य, आपला अभिषेक संपन्न झाल्यावर सुहृदगण प्रसन्न होतील आणि दुःख देणारे आपले शत्रू भयभीत होऊन 10 दिशांना पळून जातील. पुरुषप्रवर, आज आपण माझ्या मातेचा कलंक पुसून पूज्य पिताजींनाही निंदेपासून वाचवावं ही आपल्या चरणावर माथा ठेवून याचना करतो. आपण माझ्यावर दया करावी. ज्याप्रमाणे महादेव सर्व प्राण्यांवर दया करतात त्याचप्रमाणे आपणही आपल्या बंधुबांधवांवर कृपा करावी. अथवा जर आपण माझी प्रार्थना धुडकावून लावाल आणि इथून वनातच जाल तर मीही आपल्याबरोबर येईन. ग्लानीत पडलेल्या भरताने मनोभिराम राजा रामचंद्रांना त्यांच्या चरणावर माथा टेकवून प्रसन्न करण्याची खटपट केली. तथापि त्या सत्वगुणसंपन्न रघुनाथांनी पित्यांच्या आज्ञेत दृढतापूर्वक स्थित होऊन अयोध्येस जाण्याचा विचार केला नाही. श्रीरामचंद्रांची ही अद्भुत दृढता पाहून सर्व लोक एकदम दुःखी झाले आणि हर्षितही झाले. हे अयोध्येस येत नाहीतसे पाहून ते दुःखी झाले आणि त्यांची प्रतिज्ञापालनाची दृढता पाहून त्यांना हर्ष झाला. त्या समयी ऋत्विज, पुरवासी, भिन्न भिन्न समुदायांचे नेते आणि माता असे सर्व अचेत होऊन अश्रू ढाळू लागले. भरताचे बोलणे ऐकून त्यांनी त्याची पुरेपूर प्रशंसा केली आणि सर्वांनी त्याच्याबरोबर योग्यतेनुसार श्रीरामांबरोबर विनीत होऊन त्यांना अयोध्येस परत येण्याची याचना केली. इथे 106वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 107वा सर्ग वाचूया. जेव्हा भरत पुन्हा पुन्हा अशीच प्रार्थना करू लागला तेव्हा सर्व कुटुंबजनांच्या मध्ये सत्कारपूर्वक बसलेले लक्ष्मणाचे मोठे बंधू श्रीमान रामचंद्र त्याला म्हणाले, बंधो, तू नृपश्रेष्ठ महाराज दशरथांकडून केकय राजकन्या माता कैकेयीच्या पोटी जन्मास आलास, म्हणून तू जे बोललास ते उत्तम वचन आहे. सर्वथा तुला योग्य असंच आहे. बंधू, आजपासून फार पूर्वीची गोष्ट आहे. पिताजींचा विवाह जेव्हा तुझ्या मातेशी झाला होता तेव्हाच त्यांनी तुझ्या आजोबांजवळ कैकेयीच्या पुत्रास राज्य देण्याचं वचन दिलं होतं. यानंतर देवासुर संग्रामात तुझ्या मातेचं प्रभावशाली महाराजांची चांगली सेवा केली. त्यांनी संतुष्ट होऊन तिला वरदान दिलं. त्याची पूर्तता करण्याची प्रतिज्ञा करवून तुझ्या श्रेष्ठ वर्णाच्या यशस्विनी मातेनं त्या नरश्रेष्ठ पिताजींना दोन वर मागितले. पुरुषसिंह, एका वरानं तिनं तुझ्यासाठी राज्य मागितलं आणि दुसऱ्या वरानं तिनं मला हा वनवास दिला. अशा रीतीनं राजानं तिला हे दोन वरही दिले. पुरुषप्रवर, अशा प्रकारे त्या पिताजींनी वरदानाच्या रूपानं मला 14 वर्षांच्या वनवासाची आज्ञा दिली आहे. याचं कारण मी सीता व लक्ष्मण यांच्यासह निर्जन वनात आलो आहे. तिथं माझा कुणी प्रतिद्वंद्वी नाही. मी इथं पिताजींच्या सत्यप्रतिज्ञेचं रक्षण करण्यासाठी आलो आहे. राजेंद्रा, तूही त्यांची आज्ञा मानून शीघ्रच राज्यपदावर आपला अभिषेक करून घे. पिताजींना सत्यवादी बनव, हेच तुझ्यासाठी उचित आहे. धर्मज्ञ भरता, तू माझ्यासाठी पूज्य पिताजी राजा दशरथांना कैकेयीच्या ऋणातून मुक्त कर. त्यांना नरकात जाण्यापासून वाचव आणि मातेलाही आनंदित कर. बंधो, असं ऐकलं आहे की बुद्धिमान व यशस्वी राजानं गयानं गयदेशातच यज्ञ करून पितरांसाठी एक युक्ती म्हटली होती. ती अशी: पूत नावाच्या नरकापासून पित्याचा उद्धार करणारा जो, तो पुत्र म्हटला जातो. पितरांचं सर्व बाजूंनी रक्षण करणाराच पुत्र होतो. अनेक गुणवान व बहुश्रुत पुत्रांची इच्छा करावी. संभव आहे की प्राप्त झालेल्या पुत्रांपैकी एखादा तरी गयेची यात्रा करेल. रघुनंदन नरश्रेष्ठ भरत, या प्रकारे सर्व राजर्षींनी पितरांच्या उद्धारासाठी निश्चय केला आहे. म्हणून बंधो, तूही आपल्या पितरांचा नरकापासून उद्धार कर. वीर भरता, तू शत्रुघ्न आणि समस्त ब्राह्मण यांच्याबरोबर अयोध्येस परत जा आणि प्रजेस सुख दे. वीरा, आता मी लक्ष्मण व सीता यांच्याबरोबर शीघ्रच दंडकारण्यात प्रवेश करीन. भरत, तू स्वतः मनुष्यांचा राजा बन. मी वनातील पशूंचा सम्राट होईन. आता तू हर्षपूर्वक श्रेष्ठ नगर अयोध्येस जा आणि मीही प्रसन्नतापूर्वक दंडकारण्यात प्रवेश करीन. भरता, सूर्याचं तेज तिरोहित करणारं छत्र तुझ्या मस्तकावर शीतल छाया करील. आता मी हळूहळू या वनातील वृक्षांच्या घनदाट छायेचा आश्रय घेईन. भरता, अतुलित बुद्धीचा शत्रुघ्न तुला सहाय्य करील आणि सुविख्यात सुमित्रा कुमार लक्ष्मण माझा प्रधान सहाय्यक बनेल. आपण चारही पुत्रांनी आपले पिताजी राजा दशरथ यांच्या सत्याचं रक्षण करावं. तू विषाद करू नकोस. इथे 107वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 108वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.